फुलंब्री शहरामध्ये करतार ट्रॅक्टरच्या शोरूमचा शुभारंभ इफकोचे संचालक त्र्यंबकराव शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आला आहे. महाराष्ट्रातले दुसरे तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले पहिले फुलंब्री तालुक्यातील करतार ट्रॅक्टर शोरूमचे आज उद्घाटन झाले. यावेळी उद्घाटक म्हणून इफकोचे माजी संचालक त्र्यंबकराव शिरसाट हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती चंद्रकांत जाधव, भाजपाचे शहराध्यक्ष योगेश मिसाळ, युवा मोर्चाचे शहराध्यक्ष वाल्मिक जाधव, पालचे माजी उपसरपंच ज्ञानेश्वर जाधव, संतोष जाधव, राजेंद्र नागरे आणि करतार ट्रॅक्टर कंपनीचे zonal manager Arvind Naik, area manager Gajanan Kakad, Vishal Kumbhar, Shriram फायनान्सचे दीपक पवार, ब्रँच मॅनेजर स्वप्नील माळवे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचे ट्रॅक्टर शोरूमचे संचालक दादासाहेब मोरे आणि राजेंद्र मोरे यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी कंपनीतर्फे आलेल्या अधिकारी यांनी उपस्थित मान्यवरांना आणि शेतकऱ्यांना ट्रॅक्टर संदर्भात माहिती दिली आहे. महावीर जयस्वाल, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.